मैं मेरे फॉलोअर्स से गुजारिश करूंगा की आप BC news India को लाइक करें, सब्सक्राइब करें, उससे जुड़ें और शेख जुबैर की ताकत बने BC news India.
भुसावळमध्ये भटक्या कुत्र्यांची मोठी दहशत सध्या पाहायला मिळते आहे. भटक्या कुत्र्यांमुळे भुसावळकरांची घाबरगुंडी उडाली आहे. कधी कुणाला कुठे भटका कुत्रा चावा घेईल याचा काही नेम नाही आहे. कारण वर्षभरात भुसावळमध्ये तब्बल 4477 नागरिकांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतलाय. म्हणजे दिवसाला 12 ते 13 नागरिकांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतलाय. पाहूया.
भुसावळमध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत. वर्षभरात 4477 नागरिकांना कुत्र्यांचा चावा. दिवसाला सरासरी 12 नागरिकांवर भटक्या कुत्र्याचा हल्ला. जळगावच्या भुसावळमध्ये भटक्या कुत्र्यांची मोठी दहशत पाहायला मिळतेय. भटक्या कुत्र्यांच्या दहशतीमुळे नागरिकांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन वावरावं लागतंय. याचं कारण म्हणजे शहरात वाढलेल्या भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याच्या घटना. शहरात मोकाट कुत्र्यांचा प्रश्न गंभीर बनलाय. प्रमुख रस्ते आणि सर्वच भागांमध्ये कुत्र्यांच्या टोळ्या धुमाकूळ घालतायत. भुसावळमध्ये वर्षभरात तब्बल 4477 जणांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतलाय. त्यामुळे भुसावळमध्ये दिवसाला 12 ते 13 नागरिकांना भटके कुत्रे चावा घेत आहेत. भटक्या कुत्र्यांचा शहरात एवढा धुमाकूळ सुरू असताना नगर परिषद प्रशासन काय करतंय हा प्रश्न उपस्थित होतोय. मात्र नगर परिषद प्रशासनाचं या भटक्या कुत्र्यांच्या त्रासाकडे दुर्लक्ष आहे. भुसावळमधील नागरिक भटक्या कुत्र्यांच्या दहशतीत आहेत. वर्षभरात तब्बल 4477 जणांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतलाय. दिवसाला सरासरी 12 ते 13 जणांवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केलाय. लहान मुलांना चावा घेतल्याच्याही अनेक घटना आहेत. भटक्या कुत्र्यांच्या त्रासाकडे पालिकेचं मात्र दुर्लक्ष आहे. मोकाट कुत्र्यांचं निर्बीजीकरण, लसीकरण 2 महिन्यांपासून रखडलंय. भटक्या कुत्र्यांच्या निर्बीजीकरणासाठी 30 लाखांचा निधी मंजूर आहे. मात्र निर्बीजीकरणाच्या ठेकेदाराला दिलेलं काम तांत्रिक अडचणीमुळे रखडलंय. आतापर्यंत वर्षभरात भटक्या कुत्र्यांनी 4500 नागरिकांना चावा घेतलाय. मात्र पालिका प्रशासनाला अद्याप जाग आलेली नाहीये. सांगलीत संभाजी भिडे यांना कुत्र्याने चावा घेतल्यानंतर पालिका प्रशासनाला जाग आली आणि मग भटक्या कुत्र्यांची धरपकड सुरू करण्यात आली आहे. तसंच भुसावळमध्येही पालिका कोण्या मोठ्या नामांकित व्यक्तीला कुत्र्याने चावा घेतल्यावरच याकडे लक्ष देणार का, असा प्रश्न भुसावळकर विचारतायत.